ए हो इकडे हो इकडे.
का तिला लागला हे करायला?
अगं बा चटकून उरकावा चटकून जायचंय बाजार हात तिथं महाग मिळतोय म्हणते सून.
हा.
हा चटकून जायचं तुम्हाला सांगितलं आणि चटकून महागारी भुर्र दिशी गाडीमध्ये जायचं आणि भुर्र दिशी यायचंय.
मला का टाकले तुम्ही?
हा
तिला का टाकलायला गाडी भरून दिशेनं न्यायला आणि भरून दिशेनं यायला काय हिथून उचलायची तिथं टेकायची, तिथली उचलायची ती हिथं टेकायची, असं आहे का?
तिला सांगायला होतं का? हा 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 काय
ती तुम्ही करून बघा. तुम्हाला घरी बसणाऱ्या माणसाला लय बोलले सुधरत येतं, करणाऱ्या माणसाला लय असतं या ताण.
अगं तोंड उचलून बोलू नका की आम्ही पहिलं चलत जात होतो का कळंबला बाजारला, चलत जाऊन चलत माघारी येत होता बाजार करून कळंबून.
मग आता राहिलंय का ती टाइम चलत जायचा आणि चलत यायचा?
हा आणि आणि तुला तर गाडी जायचंय की अर्धा तास बी लागत नाही गाडीत जायला.
अहो नाना,
बाजार हाट.
काय कमालीच्या गोष्ट हाय
गाडी काय उडत जाईल का तिथं?
हा
बाबा बोलण्याची,
तुमचं या घरी बसून लयच ज्ञान शिकविता बाबा तुम्ही.
आता आता आता
अं, घरी बसणाऱ्या माणसाला लय डोकं असतंय.
लय ताण हाय बाबा.
हा बराबर आहे. तुमचा इंजिए व्हायचा असेल तिथं इंजिए
काय
कशाचा पुरायचा का आम्हाला?
खाण्या पिण्याचा हॉटेलमध्ये इंजिए करायचा असेल म्हणून त्याच्या त्याचा आडवं येत असेल मी लवकर या म्हणलेलं.
कुठं आहे तर गरदाड केलेला असलं दिशी तर तिथं अहो नेलेला हेटपर्यंत चटणीची भुरकी नेलेली ती बी खाणं होत नाही की ती ती बी हितवर येते या महागारी, आणि कशाचा एन्जॉय व्हायचा?
कसं मग? हा आता इकडे हिंड तिकडे हिंड फालतू हिंडण्यानं उशीर होईल ना तर काय करेल उगाचच त्या माकडावर इथं बघ ती ती बघ तिकडे बघ.
तसं तोंड हाणावा का नाही? सप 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 फालतू हिंडायला तिथं फालतू हिंडायला जाताव का?
अहो नाना, कामासाठी जाताव की आम्ही का फालतू हिंडाय जाताव तिथं?
हा काय सांगतेस फालतू हिंडाय जाता. आग आग हा
नाही का हे अशा जाबाडात बोट धरून फाडावे असे टरटरा,
बाई आई तुझ्या बांगडी मला लागलं की तुमच्या भांडणामध्ये.
बस. हा उरका लवकर पटा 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 पटा
ए चला वर काय फाटी
उगाचच बोंबलायचं घरी बसून.
जा जरा
नाना
हे आवलाय
पटकून जा.
आईला तसं बोलू नका.
बाई वंसून ये यारवळ लेकराला पाच आणि दित्याच्या जवळ जाऊन चटकून ये, लेकराची माय तिला पाखराचे पाय करून ये, पटा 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 पटा
हो का बाजार हाट आहे, बाजार हाट करून पटकून ये. आणि जरा जरा रुबाबामध्ये जात ती बूट कशाला घेतलाय?
लेकराची माय मुंगीचे पाय आहेत.
ही बूट ही बूट कशाला घेतलाय का म्या दोनशे रुपये देऊन तुझ्या आईसाठी दिलाय का घरात त्याला पुंजून ठेवण्यासाठी दिलाय का?
पायात ग. आता तुम्ही आईस केली नवा का माझी?
हा अग म्हातारपणाला हाऊस पुरविणारा नवराच असतोय.
हो
लेक बाळ सुना तर अशा अशा बोट मोडत्याचा तुला काय करायला गेले का नाही?
बयो, नानाच्या कडे कडे बोट मोडायला लागले तर आई.
हा मग बूट घालून जायचं आईस मध्ये.
त्याला बी त्याच्या सोना अशा मोडतील की अशा करतील की.
हा बूट घालून जा
नानाची नानाचे बोटच
हा बर
बाजार हाट ये घेऊन
बरं नाना, जाऊ दे आता आम्हाला, लय भांडणं करू नका.
जाऊ दे आम्हाला, बघू दे आमची आम्हाला. हे आवलाय बाई आवला पटापटा झालाय का रेशमा?
झालं की चल.
तिथे राहिले असेल की लिपस्टिक लावायची इकडे जर अशी पटांगणात.
बाजारच्या टायमाला या. हा
ह्याला घ्या की.
हो काही चंद्रमुखी आला आमचा.
हा
हा बाबा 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 इकडे आला सगळा सगळा सगळा.
चंद्रमुखी आला, हे चंद्रमुखी आला बघा, चला.
ए चंद्रमुख्या
वॉटरप्रूफ लिपस्टिक आली बघा ही पुण्याची वॉटरप्रूफ लिपस्टिक.
मग वॉटरप्रूफच आहे, बघायची का? बघा, निघत बी नाही.
ए त्याला पाच का त्याला पाच मला म्हणजे घेऊन बसायचंय.
हा पाजून दे आणि जा लेकराला घे ठेव.
किती जळता वा लावला तर. पाच नाही प्यायना झालाय.
हे बघ, हो बालकी तुम्हाला एक भाषा माझी
आवला आता उरका.
अ
ऐका.
हा
रुमाल होय ते तिजोरीत आहे, थांबा मला चावी घेऊन जाऊ द्या रुमालाची.
मी जी काम आज सांगितलंय ते काम जर नाही केलं की काठी आणि तुमचं कुबड.
हा हो
माय उलट आहे, उलट आहे तुमचं कुबाड आणि हिची काठी.
हा तसं तसं तो काय करा,
हा हा
हा.
दोन किलो ते गुंगऱ्या भुईमुंग घेऊन या.
घुंगऱ्या
बर बर गुंगऱ्या भुईमुग.
काय लय रान रिकामा झाले नुसतं आता पाणी द्यायचा उन्हाळा भुईमुगाला अशा शेंगा लागायच्या गुंगऱ्या भुईमुगाला असंच असतंय.
बर
आणि नाही जर आणलं रे बाबा की मग काय नाही माझ्या आहेत का बघा.
लेकाला सांगा पैसे द्यायचे.
नाही काकू ना
आवला
पैशाचा काय सवाल नाही, तुम्ही घेऊन या.
काकू काकू
बर
तिथं घ्या गेला की फोन लावा
आय नाही जर आणलं त्यांचे पाठ आणि तुझी काढी.
हा त्याला काय बोलायला.
मग पैसे लागू तिथे पैसे
असं म्हणायचं, असं म्हणायचं फोन लावून तिथं बरं
का ग?
बर
काय. हा मग तिथे फोन लावला की मग तुम्हाला मी फोन पे पैसे करतो मी फोन पे.
आवला उरका कोण हाय आई आई करतय.
हा
छान
बर
हा जा.
दिसायले.
करा करा फोन पे करा
कोणत्या मोबाईलवरून करता?
हा
नाही तर काय करा.
कोणत्या मोबाईलवरून
हा
आयफोन वर आयफोन आहे की नानाकड?
एकशे एक एक
दाखवा.
आयफोन आहे, दाखवा नाना तुमचा आयफोन.
का माझ्याकडं आयफोन
बरं बरं उरका नकुशा उरकीलाय
एक आदत पडलं
हे बघ,
का?
उरकलं माझं.
हे बघ,
हा बघा नानाचा आयफोन.
जाणू
हा आयफोन आहे बघा.
फोन पे होत आहे, गुगल पे होत आहे, पेटीएम पे होत आहे.
नुसता हॅलो हॅलो म्हणलं, हॅलो म्हणलं.
हो सगळं होत आहे, राहू द्या चला.
एका काळामध्ये घातलं.
हा तसं हे करू नका,
ए आवला का उरका चला लवकर.
उरका की.
घेऊन या. जानो काय सांगितलंय?
आता हिथंच असं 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 सुरू आहे आणि झालं.
काय माय झालं की ग माझं?
ए ए दोन किलो
तोंडात तीन खरबूज दिल्यानं
दोन किलो घुगरे भुईमुग आणायचा आहे.
गुंगऱ्या भुईमुंग
हिच्या ह्याच्या ना आरडावं लागतंय, ह्याच्या नावानं बोंबलावं लागतंय.
लावायचा आणि उन्हाळा पुन्हा उन्हाळ्यात आपल्याला शेंगाच शेंगा खायला.
हो इकडं बाहेर,
अहो नाना तुमच्या आयफोन वर फोन करते की.
हा करा फोन गेल्यावर.
हो का इकडं.
बाई मा काम करायला
नको गेलती कसा होता.
आता जरा चहा
काय तर नुसतंच बोलू बोलू सार आलेले हाय त्या माणसाला.
आज सकाळपासून काय नाही अन्न पाणी, आता शिक झाली आंघोळ
झालं की मग त्यांना सांगा की उरकायला.
तू येईलीस कळमला?
चहा पाणी करायलोय.
ती काय उरकील, तिला यायचंय का?
हा
तुम्हाला उरकून दिलाय की आज
मला ती म्हणले की मला यायचंय म्हणून.
तू येईलीस कळमला?
माझ्याकडे काय आहे तुमचं?
हा
कोणती हीच लावली का लिपस्टिक?
नाही.
जरा
अ, ही लिपस्टिक नाही, ही नेल पेंट आहे.
झालं नाही का तुझ्या अजून तुझं?
आणि ती हॉटेल ती दिसायला की सारखं तसं.
अहो ही नेल पेंट आहे.
काय त्या पोराची एक गाई, तुझी एक
बरं अय मालकी
हो का
गाई
आज जरा
मामा?
गाराची.
बाजारला चालला, काय जरा नवऱ्याला जुनं नवं जुनं काय घेऊन या
इकडे इकडे असा हात करा, असा असा
पैसे द्या की मग, काय माझ्याकडे पैसे असतात का?
जरा.
हो का असं लावायचं.
पायात काय नाही मला बाटा कंपनीचा एक जरा चांगला बघ असा कर कर वाजायचा चप्पल घेऊन या एक.
हे होटाच नाही.
किडण्या कोणाला तरी विचारते
आव,
कशाला
आहे का
नको.
किडनी बटवा हरीला की निघायच्यात नव्हता.
गिराईक म्हणून. हा मग धरा की बाटव्यात काय आहे ते बघा.
हा काढ नका काढ नका काढ, आम्हाला माहिती असते तुमच्या आधी माहिती.
का बाटव्यात
चांगला आईस मध्ये चप्पल आणा.
त्या मामीला बोला बाहेर.
आता मामीचा लय हाय माय जागरण गोंधळ
रडायला लागलंय, मेकअप माझा राहिलाय, जायचंय.
बाबू मेकअप करायचा आहे.
मेकअप राहिलाय म्हण, लेकरू रडायले आता.
डोकं तरी विचारते की मला डोकं सुद्धा विचारलं नाही, लेकरू सारखंच रडायला लागलंय. मला घ्यायला बी झालं ना कुणी.
इकडे आई कर दे, चल बाहेर येऊन तू हा मेकअप कर.
पाजायली आता लेकरला पाजू दे आता, लेकरला कशी तोडील
इकडे मैदानात मेकअप कर.
हा जानूच ते काय काम आहे कळम मध्ये?
यानो
आता. तिला शाळाचा ड्रेस घ्यायचा आहे की म्हण, ड्रेस कसला ती गे गे गाय
गॅदरिंग आहे, गॅदरिंग तिची.
काय
गॅदरिंग
गॅदरिंग आणि मग बरोबर बरं.
गे गे गेच आली माय मला तर.
हा गॅदरिंगला कोणा कोणाला कपडे नाही
मला नाना
त्या बावड्याचा बर्थडे आहे म्हणा, त्या बावड्याला ड्रेस
एकोणीस तारखेला.
नानाला पगार टाकलेले पैसे तुझे काय आलेले का नाही ते काढून घ्यायचे आज दिवसभर.
नाना नाना अ नाना
काय ना
हो काढून घ्या
गॅदरिंगला काय काय घेतलंय तुम्ही?
माझी बी गॅदरिंग आहे.
कुणी काय काय घेतलंय?
डान्स घेतलाय
आता त्याचा डॅन्स.
कोणच्या ह्याच्यावर करून दाखव.
लल्लाटी भंडार.
हा करून दाखवावं लागतं लगेच.
बस तिकडं.
तवा ते ड्रेस असते.
बस तिकडं.
अरे काय कर रे, दाखवा एक सॅम्पल. ये इथे इथे सरक सरक मागं. देवलीचा मग सॅम्पल मध्ये कळते आम्हाला खरं.
शॅम्पल हा.
ते आता आम्हाला कसं कळावं घ्यायचं?
चला हो सरक पलीकडे सरका ये इथे.
नाही ते डायरेक्ट स्टेजवर दाखवायचे.
स्टेजवर आहे हो नाना.
नसतं काय रिहर्सल घ्यावं लागते आता.
नसतंय काय तसं नसतंय काय.
हं.
बघा साडीवर मुतला वाघ.
मुतला का? झालं त्यानं केलं नवं पण फेडलं.
मग तुझे
बरं बरं.
चला.
मुतू दे की मग.
ए, मला आणखी तुम्हाला
चला की.
बाई
आई चावी द्यावा त्या रुमालाची कुठं आहे ती मला रुमाल आणू द्या.
हे काय का शिंबडू शिकराय मध्ये मग.
नाही तर माय शिकरे ते अण्णा साहेब करते तशी घाण.
ओके बारके मामा.
पुतळ हाय तर माय दलित.
आम्ही टाकून दिलेल्या कुळातले आहोत.
हो नाही रे आमचं नाही कुळ.
चावी दे इकडं.
टाकून दिलेलं. तुमचंच हाय कुळ मोरी.
ते बरोबर आहे.
आमचं लय सत्य इमानदारी.
ए जानू नको शा काय तुमची कला दाखवा की जरा थोडीशी.
नकुशीची कला बघा की तोंडावर झलकायली.
नको
लिपस्टिक लावून का बघू.
बघा ती कला तोंडावर झलकायली.
हा काय केलंस मग?
औषध लावलं या.
ते औषध लावलंय रे. नकोशीची बघ कला काय आहे ती.
माझी कला काय आहे?
काय असेल त्या डान्स?
डान्स आमचं सर घेतच नाही तर.
बरं कुण्या गाण्यावर येतोय ते करून दाव.
येत ना.
ते तसंच परस राहू दे काका. हाय का चांगलं बी बोललं तरी त्याला जमत नाही.
बाई चांगलं बोललं की जमत आहे की ग आम्हाला.
कुणाला ठाव?
आय चल की ग इथंच उशीर व्हायला लागलाय मग कधी जायचंय का आपल्याला? वापस कधी यायचंय?
हा, झालं, झालं. तिला करू दे, तिला.
मला पुन्हा उशीर झाला मग पुन्हा पुन्हा उठायचं येत नाही लवकर शाळेत जावं लागतंय.
आज एक घेऊन या म्हणजे मग बारीक बारीक द्यायला येते.
बरं, बरं.
आमचे उद्या पेपर आहेत. माझ्याकडे हाय असला रुमाल एक.
बर
चला.
बर करून जाऊ चला जाऊ दे.
वाट लावली तुम्ही रुमालाची. शंभर रुमाल होते घरामध्ये, लेकरांना एका ठुला नाही.
बोलूनच आहे चला.
ए, चला चला.
चला चला.
ए रेशम शाबू न्या.
नग होत आहे बाहेर येत ते.
मम्मी राहू दे, तुझ्या वासा मला दे.
मारताल खाळा म्हणून.
ए येताना खाईल ग, येताना इकडे येताना खाईल शाबू.
ए, घ्या इकडे डबा द्या, तुम्ही बी खात्याला ह्या गाबडे बी भाकर बी न्या एका दुसरी
दे.
मला दे ग माहिती यायला नको देऊ दे.
पिवळीच्या भाकरी.
हो माझी बी नेते.
काय हाया अगं तिथे लय भूक लागते, गावाला गेल्यावर तर लय लागते.
तुम्हाला लागत तुम्ही खाता.
पोरगा बी लय किरकिर करायला लागले.
मला लागत नाही.
आगीचा बाप त्या पोरला घेऊन बसा.
त्या लेकराला
नाही घेत तिथं मग
अगे
तिला थोडा शाबू खाऊन जा म्हणा, म्हणजे मग होतंय जरा
काय झालं?
बाग ते शाबू खाऊन जा.
शाबू जमतंय आता केलाय.
काय झालं का?
लेकरं तर नाही घेऊन बसू दे आज ह्या बारीनं.
चला लवकर, चला चला
मग सांगा त्याला जरा
जाऊन लवकर या चला
चला.
मी सांगते आई
जा.
ए शाबू दे के.
नानाच्या फोन डबा आलाय आरडू नको रिकामं.
ए भावड्याला बी काय सोबत.
हं, चला.
भाऊ
भावड्याला न्या सोबत, त्याच्या बापाचा ड्रेस पुन्हा आणून
जानू मावशी आमच्या बायकोच ऐका वाळूचा वाटा शेणाना सारवीला आन कानात खेकडं घालून कोण ग बाई राजा बसा बसला असं मना मनाव मालकिनीला मग पाचशेची नोट देतो काढून करताय
लेकराला पाजून पोटभर तू फराळ करून जा.
भावड्या
तुम्हाला. ये इंग्रजी करा ये ये.
शेणाचा वाटा काय नव्हतं.
म्हण म्हण शेणाचा वाटा वाळून सारीला.
येतच नाही. नाही नाही, वाळूचा वाटा शेणानं सारविला, कानात कुंडल घालून कोण ग बाया राजा बसला.
हा हा चला तुम्ही गाडीत बसा, तुम्हाला लगेच पैसे फेकतो.
काढा आता पाचशे रुपये म्हणायचा.
जा हा
चला चला मग.
चला मिळाले पाचशे रुपये.
थांबा, त्या भावड्याला कपडे बिपडे बदलू द्या, त्याला येऊ द्या.
जा. ए दादा.
बर बर, आवल भावडे, आता तुला राहिले वरडायचं मला.
ए आवर का तुझं पटकून जा.
माय भावड्या आता किती दिवसातून निघाला, आता भावड्याला दहा तास लागल उरकाय.
ए दाद्या जा पटकून.
हो, त्याचं एकतर कुठं शर्ट हुडकायचं नाही, एकतर चडी हुडकायची नाही.
नाही पण त्याला शर्ट बदलायचं या. हुडकालय हुडकालय, लाल शर्ट घालायलाय.
ना ना गाडीवर जाऊन येते पटकन.
कुणाला नेती का? हा, तू तानाची जाण गाडीवर ताट धर आणि हिता इटल रुक्माईला ही ववस मेसाईला त्या दोन्ही देवीला ही डिकमळीला असल्या एक दोन बाया त्यांना लावायचा हळदी कुंकू.
बाई काय आजच राडा झालाय.
पटकून लेकराच्या नादानं यायचं.
हम्म, जा पटकून मग लवकर या.
घरी सांच्याला बाया बोलवा, हळदी कुंकाला ती ही आणलेलं द्या संध्याकाळी, वाण आणलेलं त्यांना द्यायला.
हम्म.